केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी संसदेत दोन हजार सव्वीस सत्तावीसचा अर्थसंकल्प सादर केला. देशातील दळणवळण क्षेत्रात क्रांती घडवून आणणारी एक महत्त्वपूर्ण घोषणाही केली. वाढत्या नागरिकीकरणाच्या आणि विकासाच्या गरजा लक्षात घेता केंद्र सरकारनं पर्यावरणपूरक प्रवासी वाहतुकीला प्रोत्साहन देण्यासाठी सात नवीन हाय स्पीड रेल्वे कॉरिडॉर हे विकसित करण्याची घोषणा केली आहे. हे कॉरिडॉर केवळ प्रवासाचा वेगच वाढवणार नाहीत, तर महत्त्वाच्या शहरांच्या आर्थिक विकासाला सुद्धा मोठी गती देतील. या सात नवीन हाय स्पीड रेल्वे कॉरिडॉरमध्ये दक्षिण आणि उत्तर भारताला जोडणाऱ्या अनेक महत्त्वाच्या शहरांचा समावेश आहे. यात महाराष्ट्रासाठी विशेषतः आनंदाची बातमी आहे. मुंबई ते पुणे महाराष्ट्रातील या दोन महत्त्वाच्या शहरांमधील प्रवासाचा वेळ आता मोठ्या प्रमाणात कमी होईल, ज्यामुळं मुंबई पुणे प्रवास अधिक सुपरफास्ट बनेल. पुणे ते हैदराबाद पश्चिम आणि दक्षिण भारताला जोडणारा हा एक महत्त्वाचा दुवा ठरेल, ज्यामुळं कनेक्टिव्हिटी वाढेल. हैदराबाद ते बंगळुरू दक्षिण भारतातील दोन मोठ्या I T हबमधील संपर्क त्यामुळं अधिक घट्ट होईल. हैदराबाद ते चेन्नई व्यापार आणि उद्योगाच्या दृष्टीनं हे प्रमुख शहरं जोडली जातील, ज्यामुळं आर्थिक उलाढाल वाढेल. चेन्नई ते बंगळुरू या मार्गावर प्रवाशांची मोठी संख्या असल्यानं हायस्पीड रेल्वेमुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल. दिल्ली ते वाराणसी उत्तर भारतातील धार्मिक आणि व्यावसायिक पर्यटनाला या कॉरिडॉरमुळे मोठी चालना मिळेल. वाराणसी ते सिलिगुडी ईशान्य भारताकडे जाणाऱ्या मार्गावर वेगाची नवी क्रांती या कॉरिडॉरमुळे पाहायला मिळेल. हे प्रकल्प फक्त जलद प्रवासापुरतेच मर्यादित नाहीत, तर यामुळे रेल्वेच्या पायाभूत सुविधांमध्ये मोठी गुंतवणूक होईल, ज्यामुळे रोजगाराच्या नवीन संधी या उपलब्ध होतील. तसंच रस्ते वाहतुकीवरचा ताण हा सुद्धा कमी व्हायला मदत होईल. सरकारचा हा निर्णय आधुनिकीकरण, सुरक्षा आणि क्षमता वाढवण्यावर भर देतो आणि यासोबतच वंदे भारत रेल्वे नेटवर्कच्या विस्ताराचीही अपेक्षा आहे. या हाय स्पीड रेल्वे कॉरिडॉरमुळे भारताच्या दळणवळण क्षेत्रात एक नवा अध्याय आता सुरू होणार आहे, जो देशाच्या विकासाला अधिक जास्त गती देईल. प्रवाशांना जलद, आरामदायी आणि सुरक्षित प्रवासाचा अनुभव मिळेल, ज्यामुळे व्यवसाय आणि पर्यटनाला सुद्धा तेवढीच जास्त नवसंजीवनी मिळेल. त्यामुळे अर्थमंत्र्यांनी या नव्या बजेटमध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या बजेटमध्ये जाहीर केलेल्या या सात नवीन हाय स्पीड रेल्वे कॉरिडॉरबद्दल तुमचं मत काय? तुमच्या शहराला या कॉरिडॉरचा फायदा होईल का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.